हा केवळ एक गुन्हा नाही तर संपूर्ण व्यवस्थेवरती लावलेला हा एक प्रश्न आहे. पाहिलं की पुण्याचे असणारे नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, म्हणजे राजकीय नेता जरी असला तरी जनसामान्यांसाठी कायम धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे वसंततात्या मोरे. ज्यावेळेस वसंततात्या मोरेंपर्यंत ही बातमी गेली, त्यांना ही बातमी कळाली, त्यावेळेस काही क्षणामध्ये वसंततात्या मोरे या स्वारगेटमध्ये असणारा एस टी बस स्टॉप त्या ठिकाणी पोहोचले आणि कुठलाही मागचा पुढचा विचार न करता वसंततात्या मोरे यांनी त्या ठिकाणची तोडफोड केली. आणि मग पुन्हा एकदा यंत्रणा अलर्ट झाली. ज्या बसमध्ये त्या मुलीवरती अत्याचार झाले त्या ठिकाणी गेले. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर जी बस होती, ज्या बसवरती नाव होतं शिवशाही. मला एक सांगा, अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, त्यांचं नाव त्या बसवरती ठेवलेलं, ते नाव वाचून सुद्धा त्या बसमध्ये त्या मुलीवरती अनन्वित अत्याचार केले. ज्या वेळेस वसंततात्या मोरे त्या बसपाशी गेले, वसंततात्या ज्या वेळेस बसमध्ये चढले, त्यांनी परिस्थिती पाहिली की बसमध्ये अस्तव्यस्त पडलेल्या साड्या, ब्लँकेट, काही रगी आणि असंख्य पडलेले कोंडोमचे पाकिट, हे पाहून मात्र वसंततात्यांचं डोकं चक्रावून गेलं. आणि व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट दाखवलं, व्हिडिओमधून ते सुद्धा बोलले, जी परिस्थिती तिथली होती या परिस्थितीला जबाबदार नेमकी कोण, प्रशासन नेमकी करतंय काय, त्या ठिकाणी असणारे सिक्युरिटी गार्ड यांचं काम काय, एस टी डेपोची जबाबदारी नेमकी काय आहे, त्या ठिकाणी ज्या काही घटना घडल्या त्या ठिकाणी एवढे कोंडोमचं पाकिट आले कुठून, त्या ठिकाणी एवढ्या साड्या आल्या कुठून, त्या ठिकाणी एवढ्या ब्लँकेट रगी आल्या कुठून, याचा तपास मात्र झालाच पाहिजे. एवढ्या विचित्र प्रकारे एका pune शहरामध्ये असणारं गजबजलेलं ठिकाण, ज्या ठिकाणामध्ये रासरोसपणे एवढ्या पद्धतीचे काळे धंदे, काळे कारनामे केले जातात, महाराष्ट्रामधल्या अनेक मुली की ज्या बसनी प्रवास करत होत्या, आज त्यांच्यासाठी ही खूप मोठी धोक्याची घंटा आहे. म्हणजे जर पहाटे साडेपाच वाजता ही घटना घडते, म्हणजे सकाळच्या वेळेत ही घडलेली घटना आहे. म्हणजे चोवीस तासात केव्हाही कुठेही आपल्या जर आया बहिणी सुरक्षित नसतील तर मग या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय आणि सरकार करतंय काय? कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडोरे निघालेत. जर आपले कायदे व्यवस्थित नाहीत, जर एखादी case आपली कोर्टात जर गेली तर त्या केसचा निकाल लागेपर्यंत ती व्यक्ती मृत्युमुखी पडते, त्या व्यक्तीचं निधन होतं तरी सुद्धा कोर्टामध्ये त्या व्यक्तीचा निकाल लागत नाही. म्हणजे एवढा भोंगळा कारभार. न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवायचा तर का ठेवायचा, हाही जनसामान्यांना पडलेला प्रश्न आहे आणि तो नेहमी त्यांना सतावतो, भिडसवतो. टीका करत नाहीये, परंतु ही वस्तुस्थिती आहे आणि ही नाकारून चालणार नाही. असे असंख्य गुन्हे, हजारात गुन्हे आहेत, धुळखात पाहिली पडल्यात.
कधी न्याय मिळणार आहेत? परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वारगेट बस स्थानकाच्या प्रमुख अधिकाऱ्यावर चौकशीचे आदेश दिले. माध्यमांशी बोलताना प्रताप सरनाईक म्हणाले, स्वारगेट सारख्या मोठ्या बस स्थानकात सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष होत असेल तर दोषींवरती कारवाई ही होणारच. आम्ही सर्व सुरक्षा रक्षकांची बदली करणार आहोत, असंही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी या घटनेवरती दखल घेत चौकशीचे आदेश दिले. आजची एक घटना नाहीये, कोपर्डीसारखं इतकं मोठं हत्याकांड घडलेलं याला फार काळ झालेला नाही. दोन हजार सोळा मध्ये कोपर्डीची घटना घडली. अशा अनेक मोठ्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या. हा केवळ एक गुन्हा नाहीये, तर संपूर्ण व्यवस्थेवरती लावलेला हा एक प्रश्न आहे. अशा घटना जर टाळायच्या असतील तर या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शासन हे पुन्हा एकदा अस्तित्वात आलं पाहिजे. या गोष्टी होत असताना महिलांची सुरक्षितता ही केवळ सरकारची नैतिक जबाबदारी नाही, समाज म्हणून आपणही अधिक सजग राहिलं पाहिजे असं मला वाटतं. प्रशासन, पोलीस, समाज, आपण सर्वजण एकत्र येऊन महिलांसाठी एक सुरक्षित वातावरण तयार करूया. अरे रांझ्याच्या पाटलाचं छत्रपतींनी चौरंग केलेली शिक्षा आठवा. रांझे गावातील एका मुलीवरती पाटलाने अत्याचार केला. या पाटलाच्या अत्याचाराला कंटाळून पीडितेच्या कुटुंबाने रायगडावर जाऊन थेट छत्रपती शिवाजी महाराजांकडे धाव घेतली. छत्रपती शिवाजी महाराज त्या काळी न्यायप्रियतेसाठी ओळखले जात होते. त्यांच्या दरबारात प्रत्येक सामान्य माणसाला न्यायच मिळायचा. छत्रपतींचा जो काळ होता त्यांच्या काळामध्ये न्यायप्रिय राजा म्हणून छत्रपतींची ओळख होती. अरे कल्याणच्या सुभेदाराची सुनाला आपली आई समजून तिची ओटी भरून पालखीत बसून छत्रपती शिवाजी महाराजांना तिला आदरानं त्या ठिकाणी सुपूर्त करायला लावलं. रांझेच्या पाटलाने आपल्या गावातल्या एका गरीब कुटुंबातल्या मुलीवरती नैसर्गिक अत्याचार केले, बलात्कार केला. या रांझ्याच्या पाटलाचा भरलेल्या दरबारासमोर रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी चौरंग केला. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्या छत्रपती शिवरायांच्या नावानं शिवशाही म्हणून असणारी जी बस, त्या बसमध्ये एवढ्या घाणेरड्या प्रकारचे कृत्य ज्या हरामखोरांनी केलं त्याचा Encounter नाही, मी तर म्हणतो त्याचा कडेलोट करा. जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शासन लागू होत नाही तोपर्यंत या अशा पद्धतीच्या घटना या घडणारच, यात तीळ मात्र शंका नाही. आपला समोरच्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन, आपला पॉइंट ऑफ व्ह्यू, या गोष्टी खरं तर आपण बदलल्या पाहिजे. परस्त्रीला माते समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी, चारशे वर्षापूर्वी आपल्याला सांगून गेलेत. आज चारशे वर्षाचा काळ लोटला जाईल. म्हणजे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की परस्त्रीला तुम्ही माते समान बाळगा, तिच्याकडे वाईट नजरेने पाहू नका. आणि ज्या मुलीला हा ताई म्हणला त्या मुलीवरती याने अत्याचार केले, त्या मुलीवरती त्याने बलात्कार केला. किती खेदाची गोष्ट आहे. आपण काय करतो याचा एकदाही विचार त्या नराधमाच्या मनामध्ये यावा नाही. काय दुर्दैव आहे, कुठं चाललाय हा महाराष्ट्र? कायदा सुव्यवस्था याचे धिंडोरे उडतायत.
अरे संपूर्ण महाराष्ट्राचाच बिहार झाला. बिहारमध्ये सुद्धा एवढ्या क्रूर घटना घडत नाहीत, एवढ्या घाणेरड्या आणि एवढ्या क्रूर घटना या महाराष्ट्रामध्ये घडतायत आणि आपण बिहारचं प्रत्येक वेळेस नाव घेतो. काय करतायत हिंदुत्वाच्या गप्पा मारणारे राजकीय नेते? कुठल्या वेळात जाऊन लपले ते? अरे हिंदुत्वाच्या गप्पा फक्त या खुर्चीसाठी आणि या मतांसाठी तुम्ही मारता. आज तुमच्यातला राजकीय नेता नाही, तुमच्यातला भाऊ आज कुठे आहे? हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. अरे हिंदूनेच एका हिंदू मुलीवरती आज अन्याय केला, अत्याचार केला, याच्यावरती थोडंसं बोला. नितेश राणे, निलेश राणे, थोडंसं बोला. तुम्हाला खूप हिंदूंची काळजी आहे. प्रत्येक वेळेस व्हिडिओच्या माध्यमातून मी पाहत असतो की तुम्ही आक्रमक होता. कुठं तुम्हाला आक्रमक व्हायचं तिथं मात्र तुम्ही बिळात लपून बसता आणि नको त्या ठिकाणी तुम्ही आक्रमक होता. संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस तुम्ही बिळात लपून बसले. अरे त्या परभणीमध्ये एका दलित मुलावरती लाठीचार्ज झाला, पोलीस चौकीमध्ये त्याची निर्घृण हत्या करण्यात आली, त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? आज स्वारगेट सारख्या घटनेमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती या नराधमानं तिच्यावरती अन्याय अत्याचार केला. कुठं गेलं तुमचं हिंदुत्व? कुठं गेली कायदा सुव्यवस्था? अरे एक लाख बक्षीस ठेवू नका, त्या हरामखोराचा Encounter झाला पाहिजे, त्यासाठी हा महाराष्ट्र पेटून उठला पाहिजे.